बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटी संदर्भात. अर्धा तास शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. छगन भुजबळ यांनी भेटीनंतर पत्रकार परिषद घेत या संदर्भात माहिती देत आहेत. ओबीसी आरक्षणावर चर्चा झाल्याची माहिती भुजबळ यांनी यावेळी दिली आहे. अर्धा तास यावरती चर्चा झाली. छगन भुजबळ हे शरद पवार यांच्या भेटीसाठी गेल्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. नेमकी ही भेट कशासाठी यावरती चर्चा सुरू होती. यावर आता भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भात माहिती दिली आहे. ओबीसी आरक्षणावरती शरद पवार यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. राजकीय पक्ष किंवा कोणता राजकीय नेता म्हणून मी शरद पवार यांची भेट घेतलेली नाही, तर ओबीसी आरक्षणावरती या भेटीमध्ये चर्चा झाल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलंय. जवळपास अर्धा तास छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. ओबीसी आरक्षणावर भुजबळ हे आक्रमक पाहायला मिळतात. मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना दिलेल्या शब्दाबाबत पवारांनी विचारणा करावी अशी मागणी यावेळी छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. अर्धा तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली. शरद पवार यांच्या भेटीनंतर छगन भुजबळ यांची आता पत्रकार परिषद सुरू आहे. शरद पवार यांची वेळ न घेता त्यांच्या भेटीसाठी ते गेले होते. जवळपास दीड तास त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा केली. राज्यातील वातावरण शांत व्हावं यासाठी सुद्धा चर्चा केली आहे. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असं एकीकडे चित्र रंगलेलं पाहायला मिळतंय. दोन दिवसात मुख्यमंत्री शिंदेंजवळ बोलणार असं पवार म्हणाले आहेत, अशी माहिती आता छगन भुजबळ आपल्या पत्रकार परिषदेमधून देत आहेत. मराठा आणि ओबीसी प्रश्न सुटावा अशी आशा भुजबळ यांनी यावेळी व्यक्त केली आहे. छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद ही सुरू आहे. शरद पवार यांच्या भेटीनंतर त्यांनी पत्रकारांना बोलवलं आहे. भेटीमागचं कारण आता छगन भुजबळ हे सांगतायत. नेमकी भेट ही ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यासाठी झालेली असल्याचं भुजबळांकडून सांगण्यात येत आहे. जवळपास दीड तास शरद पवारांसोबत चर्चा झाली आहे. राज्यात शांतता निर्माण झाली पाहिजे.